D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. दिंडोरी वारे टिटवे परिसरात अवैध मद्य विक्रेत्यांनी मांडला उच्छाद. संतप्त महिलांनी दारू विक्रीचा अड्डा उद्ध्वस्त करण्याचा केला प्रयत्न. वणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वारे टिटवे परिसरात अवैध मद्य विक्रेत्यांनी उच्छाद मांडला असून ग्रामस्थांनी पोलिसांकडे वेळोवेळी तक्रार करूनही अवैध मद्य विक्री बंद होत नसल्याने वारे व वांजुळपाडा येथे संतप्त महिलांनी अवैध दारू विक्रीचा अड्डा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करीत दारूबंदीचा एल्गार केलाय. महिलांचे संतप्त रूप बघून पोलिसांनी अखेर अवैध मद्य विक्रेत्यांवर कारवाई करीत गुन्हा दाखल केलाय. वारे शिवारातील लखमापूर भनवळ रस्त्यालगत एका पत्र्याच्या शेडमध्ये हॉटेलच्या नावाखाली गेल्या आठ नऊ महिन्यापासून खुलेआम अवैधरित्या मद्य विक्री होती. तसेच गावात इतरही दोन तीन ठिकाणी काही दिवसांपासून अवैधपणे दारूची सर्रास विक्री केली जात असल्याचा प्रकार घडत असल्याचा आरोप ग्रामस्थांमधून होत आहे. गावातील अनेक युवक दारूच्या आहारी जात असल्याने व्यसनाधीनता वाढली आहे. त्यामध्ये काहींना काहींचा दारूने अपघाती मृत्यूही झाला असल्याच्या घटना घडल्या आहेत. तसेच व्यसनामुळे मद्यपी स्वतःच्या घरी गेल्यानंतर कुटुंबियांना मारहाण, शिवीगाळ अशा प्रकारासह गावातील शांततेला बाधा पोहोचत आहे. याबाबत परिसरातील संतप्त महिलांनी ग्रुप ग्रामपंचायत टिटवे येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य ज्योती वाटणे, शीतल शेवरे, सुनीता वाटणे, कौशल्याबाई घुले, सर्व बचत गट महिला, टिटवे वांजुळे महिलांसह ग्रामस्थांनी एकत्र येत अवैध विक्री बंद करण्यासाठी आक्रमक पवित्रा घेत संतप्त महिलांनी अवैध मद्य विक्रीच्या ठिकाणी मोर्चा नेत हॉटेलमधील मद्याच्या बाटल्या शोधण्याचा प्रयत्न केला. तत्पूर्वीच याबाबतचा सुगावा लागल्याने मद्य विक्रेत्याने व तेथील कामगाराने मद्याच्या बाटल्या लंपास करण्याचा प्रयत्न केला. यावेळी संतप्त महिलांनी शेडमधील रिकाम्या मद्याच्या व पाण्याच्या बाटल्या तसेच खुर्च्या टेबल बाहेर काढून फेकत संतप्त भावना व्यक्त केल्या. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक गणेश उदे, महिला पोलीस घटनास्थळी आल्यावर संतप्त महिलांनी पोलिसांनाही धारेवर धरले. दरम्यान पोलिसांनी अवैध धंदे चालकावर गुन्हे दाखल करून कायमस्वरूपी अवैध धंदे बर्ण बंद करण्याबाबत कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. दरम्यान पोलिसांनी सुमित गांगुर्डे नामक व्यक्तीवर कारवाई करत दोन हजार दोनशे चाळीस रुपयांचे देशी दारूच्या बाटल्या जप्त करीत गुन्हा दाखल केला.